नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. ओडिशा चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते UttamMohanty यांचे वयाच्या सहासष्टाव्या वर्षी निधन झाले आहे. मोहंती यांच्या पुतण्याने त्यांच्या मृत्यूची पुष्टी केली. यानंतर ओडिशाच्या मुख्यमंत्र्यांसह अनेक मान्यवरांकडून शोक व्यक्त होऊ लागले. उत्तम यांच्या निधनाची बातमी ऐकून त्यांचे चाहते देखील चकित झाले आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी ओडिशा अभिनेते UttamMohanty यांचे निधन झाले. अभिनेता बऱ्याच काळापासून लिव्हर सिरोसिसने त्रस्त होता. या अभिनेत्याने वयाच्या सहासष्टाव्या वर्षी जगाचा निरोप घेतला आणि या बातमीने चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली. UttamMohanty यांनी एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये अभिमान चित्रपटाद्वारे अभिनय क्षेत्रात प्रवेश केला. यानंतर त्यांच्या अभिनयाचे खूप कौतुक झाले. या अभिनेत्याने त्यांच्या चित्रपट कारकिर्दीत एकशे पस्तीसहून अधिक ओडिशा चित्रपटांमध्ये काम केले होते. हा अभिनेता ओडिया चित्रपटसृष्टीतील दिग्गज म्हणून ओळखला जात आहे. मात्र त्याच्या निधनाने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे.